हे जे चार बर्ड्स आहेत त्याच्यापैकी हा जो वरती दिसतोय हा अतिशय नशिबाने मिळालेला पक्षी आहे आम्हाला. दोनदा आम्ही त्याच ठिकाणी जाऊन आलो, परंतु दोनदा हुलकावण्या दिल्या आणि मिळाला नाही. आणि लकीली ज्या वेळेला आत्ता गेलो त्यावेळेला पटकन तो 10 मिनिटातच आम्हाला पक्षी तिकडे शूट करता आला. तो एक. आणि दुसरा अजून मिळणारा म्हणजे तो एशियन स्टपटेल म्हणून आहे. एशियन स्टपटेलनी देखील आम्हाला तसंच झुलवलं. 2 वर्ष शोधत होतो, शोधत होतो, पोचायचो एका ठिकाणी आणि तो गायब व्हायचा. शेवटी आसाम बॉर्डरला गेलो करीमगंज म्हणून, तिकडे आम्हाला तो अगदी छान असं त्याचा पिक्चर काढता आलं. Thank you.
My name is Dr. Santosh. I am from Kerala. Since 10 years I am traveling with Wildwood Tours of India. Our leader is Dr. Sudhir Gaikwad. He is conducting tours from towards different destinations in and out of India, inside India and outside also. Last year also we conducted an exhibition here and it was a grand success. This time I clicked, these are my photographs. I clicked this from Northeast. Thank you.
नमस्कार, माझं नाव दीपा सापने. मी आत्ता नॉर्थ ईस्ट एशियाच्या बर्ड एक्झिबिशनला आलेली आहे. त्याच्यामध्ये माझे 2 फोटोग्राफ्स याच्यामध्ये एक्झिबिट झालेले आहेत. नॉर्थ ईस्ट एशिया एक सुंदर जंगल, सुंदर हॅबिटॅट आणि सुंदर पक्षी, निरनिराळे वेगवेगळे पक्षी. आणि हे जर बघायचे असतील तर नक्की या एक्झिबिशनला व्हिजिट करा. 12 तारखेपासून म्हणजे आजपासून ते 18 तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आहे. सॅटर्डे संडे ऑब्व्हियसली सगळ्यांना फ्री वेळ असतो. सगळ्यांनी या सुंदर पक्षी फोटोग्राफी आणि एक्झिबिशनचा आनंद घ्या. धन्यवाद.
वाईल्डवूड टूर्स ऑफ इंडिया या ग्रुपबरोबर मी खूपशा ट्रिप्स केल्या आहेत आणि प्रत्येक ट्रिप हा एक अतिशय सुंदर अनुभव होता. आणि बर्ड फोटोग्राफी हा त्यांचा स्पेशलायझेशन आहे त्याच्यामध्ये. आणि नॉर्थ ईस्ट या ठिकाणी काढलेल्या फोटोजचं हे एक्झिबिशन आहे. हे चार मी त्यांच्याबरोबर गेलेल्या ट्रिप्समध्ये काढलेले फोटो आहेत आणि अतिशय सुंदर कलेक्शन आहे या एक्झिबिशनमध्ये. सर्वांनी नक्की या आणि व्हिजिट करा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर धीरज जैन. मी गेली 4 ते 5 वर्ष वाईल्डवूड टूर्स ऑफ इंडियासोबत मी फोटोग्राफी करतो आहे आणि शिकतो आहे. आणि त्यातल्या सुंदरबन ह्या नॉर्थ ईस्टमधल्या सुंदरबनमधले हे 4 किंगफिशर मी आज इथे प्रदर्शनामध्ये ठेवले आहेत. आणि याच्यासाठी फार म्हणजे बर्ड फोटोग्राफीसाठी पेशन्स असणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला एका पक्ष्याचा वेग निश्चित पोज मिळण्यासाठी बराच वेळ त्याचा अँगल चेंज होण्यासाठी वाट बघायला लागते. त्यामुळे पेशन्स असली तर बर्ड फोटोग्राफी आणि त्याची कलर, त्याची वेगवेगळी जैवविविधता काय आहे, त्याचं नॅचरल हॅबिटॅट काय आहे हे तुम्हाला कळतं आणि त्यातनं मग तुम्हाला हे आउटपुट समोर दिसतंच आहे. 21 लोकांचे हे नॉर्थ ईस्टमधले जे आहेत फोटो ते इथे तुम्हाला डिस्प्लेसाठी आहे आणि त्याच्यावरनं तुम्ही जैवविविधता किती आहे भारतामध्ये याचा एक अंदाज घेऊ शकता. धन्यवाद.